मित्रांनो, अपेक्षा होती की ऑक्टोबरमध्ये दिवाळीच्या अगोदर बाजारभावामध्ये सुधारणा होईल, पण मित्रांनो कुठल्याही प्रकारे दिवाळी संपली संपत आली तरी बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणा झाली नाही. पण मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव मिळतोय सात ते आठ रुपये. त्यामुळे सध्या शेतकरी हा हवालदिल झाला आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी मित्रांनो जे कांद्याच्या लिलावाच्या पावत्या असतील किंवा जे पट्टी असते ते व्हायरल होत आहेत की कांद्याला सध्या पाच ते सात रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे. आणि मित्रांनो, या अनुषंगाने काँग्रेस जे पक्ष आहे भारतातील, या पक्षाने मित्रांनो एक ट्विट केलं आहे की ट्विटरवरती देशामधील जो किसान आहे ते सध्या त्याची हालत जी आहे ते खूप खराब झाली आहे, त्याची हालत जी आहे ती समजून घ्या. आणि महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत त्यांना सध्या एक एकरसाठी सहासष्ट हजार रुपये खर्च येतो आहे आणि शेतकरी सध्या पावसामुळे हवालदिल झाला आहे, अतिवृष्टी झाली, त्यामुळे जे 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 पीक होतं ते पूर्णपणे बरबाद झालं आहे, खराब झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था जी आहे ती जशी आहे तशी ह्यापेक्षाही बेकार झाली आहे असं त्यांचं ट्विट केलेलं आहे. मित्रांनो, सातशे पन्नास किलो जो जे कांदा होता तो विकला आणि शेतकऱ्याने तो कांदा जो होता तो दीड हजार रुपये भाडे देऊन मा मार्केटमध्ये घेऊन गेला आणि त्याला भाव मिळाला सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि त्याला खर्च जाऊन उरले फक्त सहाशे चौसष्ट रुपये. मित्रांनो, याच्यावरती सध्या ट्विट केल्यानंतर सध्या जे भाजप सरकार आहे ते जागं झालं आहे. आणि मित्रांनो, जे काँग्रेसने ट्वीट केलं आहे की मोदी सरकार का वादा था किसानों का आमदनी दुगनी करने का, लेकिन किसानों को इस हाल पर लाकर छोड़ दिया है कि किसान बर्बाद हो या जिये या मरे, असं त्यांनी ट्विट केलं आहे काँग्रेसने. त्यामुळे मित्रांनो भाजप सरकार जे आहे ते जागं झालं आहे. ते म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यांना सध्या बाजारभाव मिळत नाही, यामुळे काँग्रेसने सध्या एक ट्विट केलं आज, ते म्हणजे थोड्या वेळापूर्वी. त्यामुळे मित्रांनो काँग्रेस सरकारने एक बैठकीचं तातडीचं नियोजन केलं आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय होतो ते आपण नक्की पाहूयात. पण मित्रांनो, सध्या दिवाळी आहे, दिवाळीच्या सर्व शेतकरी बांधवांना व तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिवाळीच्या खूप शु साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, उद्या बाजारभावामध्ये काही बदल होतो का ते आपण पाहणारच आहोत. पण मित्रांनो या ट्विटमुळे काही बदल होतो का ते आपण पाहूयात. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी जे महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघ संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे की केंद्रीय मंत्रिमंडळाची एक बैठक होणार आहे की सध्या कांद्याचा बाजारभाव जो आहे तो खूप पडल्यामुळे लवकरच बैठकीमध्ये काही निर्णय होतो का ते आपण नक्की पाहण्याचा प्रयत्न करूयात. पण मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही निर्णय होतो का, दिलासा मिळतो का? तुम्ही कमेंट नक्की करा. धन्यवाद.